इथे बटाट्याची भाजी बनवण्याकरता 3 बटाटे घेतलेत असे. आता यांना आपण असं सोलून घेऊया. इथे मी बटाटे असे चिलून घेतले आणि आता याला चांगलं स्वच्छ धुवून घेतले. आता यांना आपण असं कट करूया. जास्त पातळ नाही, जाड नाही, असं ठेवायचं आपणाला. असं सगळं असेच कापून घेऊ आपण. हे बघा, सगळं असे करून घेतलेत. आता यांना मी अजून एकदा पाण्याने धुणार आहे. बघा, आता इथे मी कढई ठेवली, याच्यात तेल टाकूया. अजून थोडंसं टाकते, काय ना आपल्याला बटाटे त्याच्यात असे करून घ्यायचेत ना. आता इथे मी मोहरी घेतली आहे, मोहरी टाकूया याच्यात आणि थोडीशी हिंग हे पण असं टाकून चांगलं होऊ देऊ. आता याच्यात आपण हे बटाटे टाकून घेऊया. आता आपण ह्यांना असं परतून घेऊया हलक्या हाताने. चांगलं फ्राय करून घ्यायचं बटाट्यांना आपल्याला. चांगलं फ्राय केलं का मग ते कच्चे राहत नाहीत. मस्त कलर व्यवस्थित फ्राय करायचे आपल्याला. आता आपण इकडून बेला असं पलटून घेऊया. बघा किती मस्त असं फ्राय होत आहे. चांगले होऊ द्यायचे फ्राय आपल्याला याला. बघा चांगला कलर आला बटाट्यांना. आता आपण याच्यावर मीठ टाकूया चवीपुरतं आणि इथे धने थोडासा गरम मसाला एवढं टाकूया, थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची. आता याला आपण असं मिक्स करून घेऊया. आता याच्यात थोडंसं मी आमचूर पावडर टाकते आणि जाड अशी लाल मिरची अशी वाटून घेतली, टाकून देऊया. तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर कमी टाका. आणि इथं मी हा थोडासा कोथिंबीर घेतला बारीक चिरून आणि 2 हिरव्या मिरच्या टाकते. तयार आहे आपली आलू कतली. याला भाजी भी बोलता, आलू कतली भी बोलता. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.